तुही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, लावण्याने राकेश आणि हे अर्णवला लग्नाची शॉपिंग करण्यासाठी घेऊन गेलेले असतात आणि राकेश अर्णवला बोलतो, मुंबईचा बेस्ट एलिजेबल बॅचलर हा आता लग्नबंधनामध्ये अडकत आहे आणि तेव्हा लावण्या देखील अतिशय आनंदी झालेली असते. तर इकडे आपण पाहतो ऐश्वरीचे बाबा हे अतिशय चिंतेमध्ये असतात, कारण त्यांच्यासमोर एक पेपरमध्ये बातमी आलेली असते, 2 वर्ष मुलीची फसवणूक करणाऱ्यांनी 2 वर्षे मुलीची फसवणूक करणाऱ्याचा पर्दाफाश झाला आहे. आणि तेव्हा बाबाच्या चेहऱ्यावरील चिंता पाहून ऐश्वरी देखील चिंतेमध्ये पडलेली असते. तर तिकडे आपण पाहतो अर्णव हा मामाला बोलतो, मामा मी उद्या सुंदरला माझ्या लग्नामध्ये बोलवणार आहे. आणि मामाही अर्णवला प्रश्न विचारतो, परंतु ईश्वरीच्या येण्यामुळे काही फायदा होणार आहे का? तेव्हा अर्णव बोलतो, हो नक्कीच होईल आणि आता हा ईश्वरीला वाचवण्याचा माझ्याकडे शेवटचा पर्याय आहे. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये ईश्वरी ही अर्णवच्या लग्नामध्ये येणार का? त्यांच्याबरोबर अर्णवचा हा लग्नामध्ये ईश्वरीच्या समोर राकेशचं सत्य उघड करणार का? हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. तुही रे माझा मितवा या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.